संत सेना महाराज पुण्यतिथी सोहळा नाभिक समाजाच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी अखिल भारतीय छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसह अनेक राजकीय पुढारी यांची उपस्थिती होती. यावेळी अखिल भारतीय छावा संघटना पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष मच्छिंद्र भाऊ चिंचोळे, पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष रामभाऊ सूर्यवंशी, पश्चिम महाराष्ट्र सचिव राहुल भाऊ धस यांचा सत्कार नाभिक समाजाचे नेते सचिन श्री मंगले यांनी केले. प्रमुख उपस्थिती माननीय श्री शंकर शेठ जगताप शहर अध्यक्ष भारतीय जनता पार्टी, माननीय श्री संतोषभाऊ बारणे नगरसेवक विरोधी पक्षनेते, सो मायाताई बारणे नगरसेविका, सो भारतीताई विनोदी पुणे जिल्हा नियोजन समिती सदस्य भारतीय जनता पार्टी, श्री गणेश कसपटे समाजसेवक, श्री गणेश वाळुंजकर शहर अध्यक्ष, मंगेश भाऊ सुरवसे अध्यक्ष, हेमंत भाऊ श्रीखंडे संस्थापक अध्यक्ष, श्री किशोर पवार अध्यक्ष भुमकर वस्ती, श्री नागेश भाऊ कोकाटे अध्यक्ष वाकड, श्री रामदास सूर्यवंशी प्रदेश अध्यक्ष बारा बुलतेदार, श्री यशवंत अपुणे कार्याध्यक्ष पुणे जिल्हा, श्री अमोल कस्तुरे सचिव, श्री गणेश राऊत कार्याध्यक्ष, श्री मयूर पवार अध्यक्ष डांगे चौक, श्री शहाजी सूर्यवंशी, नानासाहेब सुरवसे, श्री अतिश जाधव सचिव, श्री सुनील निकम, श्री सागर पवार, श्री अभय श्री मंगले, श्री विठ्ठलभाऊ पंडित व आदी नाभिक समाज बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.